मित्रांनो, नरक्या उद हा नावाचा प्रकार तुम्ही कधी ऐकले का? उद मांजर ऐकला असेल, परंतु नरक्या उद नावाचा प्रकार तुम्हाला मी आज वर्णित करत आहे. अहिल्यानगर काळमाता tuljabhavani देवस्थान पोखर्डीवरून मी नरक्या उदाबद्दल तुम्हाला माहिती देत आहे. नरक्या उद म्हणजे असा उद की जर एखाद्या शेजारच्या व्यक्तीने आपल्या नावाने तो ऊद जाळला तर शेजारच्या व्यक्तीवरती मारण उच्चाटन प्रयोगाची क्रिया होते. परंतु हे प्रत्येकाला जमते का? अजिबात नाही. बघा, मी कायम सांगत असतो तुम्हाला, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. या माध्यमातून मी तुम्हाला नरक्या उदाबद्दल माहिती देत आहे. सविस्तर माहितीसाठी माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवरती मी यूट्यूबची लिंक ऍड केलेली आहे, ती अवश्य तुम्ही पाहू शकता. नरक्या उद भगवतीच्या किंवा भगवंताच्या कुठल्याही पूजेत न वापरला जाणारा उद अतिशय घाण वास असतो, अतिशय भयानक उग्र वास असतो. जर एखाद्या एरियामध्ये जर नरके ऊद जाळला तर 500 मीटरच्या अंतरापर्यंत त्याचा वास फिरत असतो. अतिशय घाण भयानक वास त्या नरके उदाचा असतो. एखाद्या घरात निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करायची असेल त्या घरात नरके ऊद जाळला जातो. माणूस जळाल्यासारखा त्या नरक्या उदाचा वास असतो. तर या नरक्या उदाच्या विभिन्न प्रयोग केले जातात. जर हा नरका ऊद आपल्या घरात पुढे प्रज्वलित केला किंवा एखाद्याने आपल्या नावाने प्रज्वलित केला तर त्याचे दुष्परिणाम प्रत्येकाला भोगावेच लागतात. परंतु ते केव्हा? जेव्हा राहू काल, राहू स्थिती किंवा नक्षत्रांची स्थिती बरोबर असता कारणाने त्याला काही मोजके नक्षत्र लागतात. त्या नक्षत्रामध्ये जर हे नरक्या ऊद पेटवलं तर त्या माणसावरती मारण उच्चाटन क्रिया देखील होऊ शकते. तर याच्याबद्दल मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती याच्यापासून वाचायचं कसं याचं सविस्तर माहिती माझ्या यूट्यूब चॅनलला मी देत आहे. स्टोरीला माझं यूट्यूब चॅनलचं लिंक मी मेन्शन केलेले आहे, अवश्य बघा.